नमस्कार मित्रांनो, पाहूयात तुला जपणार आहे या मालिकेतील मीराची खरी कहाणी. मीराचं खरं नाव आहे महिमा म्हात्रे. व्यवसाय अभिनेत्री. जन्म आहे पंधरा जुलै दोन हजार एक. जन्मठिकाण मुंबई, महाराष्ट्र. वय आहे दोन हजार पंचवीसनुसार चोवीस वर्ष. धर्म आहे हिंदू धर्म. राष्ट्रीयत्व भारतीय. महिमा हिची उंची आहे अंदाजे पाच फूट पाच इंच. वजन आहे अंदाजे त्रेपन्न किलो. शैक्षणिक पात्रता पदवीधर. आवड आहे पुस्तक वाचणे, प्रवास करणे आणि पोहणे. दार उघड बये, आई मायेचं कवच आणि गोडा मसाला या मालिकांमध्ये काम केलंय आणि आता ती तुला जपणार आहे मालिकेत मीरा हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रे हिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.